तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पोलीस स्मृती दिनानिमित्त शहीद जवानांना अभिवादन, जिल्हाधिकारी किरण पाटील यांची आदरांजली. बुलडाणा, दि तेवीस. देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शूर पोलीस जवानांच्या स्मृतीस अर्पण केलेली श्रद्धांजली ही केवळ औपचारिकता नसून ती आपल्या सुरक्षिततेच्या भक्कम पायाचा सन्मान आहे. याच भावनेने एकवीस ऑक्टोबर रोजी दरवर्षीप्रमाणे पोलीस स्मृती दिन बुलडाणा जिल्हा पोलीस मुख्यालयात भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी शहीद पोलीस जवानांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून त्यांना अभिवादन केले. त्यांच्या सोबत पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि निवृत्त अधिकारी उपस्थित होते. शहीद जवानांच्या स्मृतीला मानाचा मुजरा. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. त्यानंतर शहीद जवानांची नावे मोठ्या आदराने वाचून दाखवण्यात आली. उपस्थितांनी दोन मिनिटे मौन पाळून या वीर जवानांना श्रद्धांजली वाहिली. या क्षणी संपूर्ण परिसरात एक भावनिक शांतता पसरली होती. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी कार्यक्रमानंतर परिसराची पाहणी केली आणि पोलीस दलाकडून वापरल्या जाणाऱ्या विविध शस्त्रांबाबत सविस्तर माहिती घेतली. त्यांनी जवानांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांच्या परिश्रमांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. देशसेवेचे प्रतीक असलेला पोलीस स्मृती दिन. दरवर्षी एकवीस ऑक्टोबर हा दिवस देशभरात पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये लडाख सीमेजवळ चीनच्या हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय जवानांच्या स्मृतीने हा दिवस अमर झाला. त्यानंतर दरवर्षी या दिवशी देशभरातील पोलीस दल आपल्या शहीद सहकाऱ्यांना सलाम करतात. बुलडाणा जिल्हा पोलीस दलाने या परंपरेचा सन्मान राखत या वर्षीही कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि भावनिक पद्धतीने पार पाडला. पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच त्यांच्या परिवारातील सदस्यांनी एकत्र येऊन देशसेवेत बलिदान दिलेल्या शूर सैनिकांचे स्मरण केले. भारत माता की जय घोषणांनी परिसर दुमदुमला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकसुरात भारत माता की जय आणि जय जवान जय हिंद अशा घोषणा देत परिसर दुमदुमवला. या घोषणांमुळे संपूर्ण वातावरण देशभक्तीच्या भावनेने भारावून गेले.
जिल्हाधिकारी पाटील यांनी या प्रसंगी म्हटले की, पोलीस जवान हे समाजाच्या सुरक्षिततेचे खरे रक्षक आहेत. त्यांच्या त्यागामुळेच आपण निश्चिंतपणे जगू शकतो. त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना कार्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि लोकाभिमुखतेने कार्य करण्याचे आवाहन केले. स्मृतीतून प्रेरणेपर्यंतचा प्रवास. पोलीस स्मृती दिन हा केवळ स्मरणाचा नव्हे तर प्रेरणेचा दिवस आहे. या दिनानिमित्त देशभरातील जवानांच्या शौर्यकथा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. बुलडाणा येथे झालेला हा कार्यक्रम त्या भावनेचे सजीव उदाहरण ठरला.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.